एकदा एक सेवेकरी खूप संकटात सापडतो, तेव्हा तो त्या संकटातून बाहेर पडण्यासाठी स्वामी महाराजांची खूप विनवणी करतो, परंतु त्याचा त्रास हा वाढतच जातो. असे काही दिवस गेल्यावर त्याची त्या संकटातून सुटका होते व तो मोकळा श्वास घेऊ लागतो. परंतु ऐन संकटाच्या वेळी स्वामी महाराजांनी आपल्याला काहीच मदत केली नाही, म्हणून त्याचे सेवेकडे व महाराजाकडे दुर्लक्ष होते. काही दिवस गेल्यानंतर त्याला एके रात्री एक स्वप्न पडते. त्या स्वप्नात त्याला असे दिसते की तो स्वामीसोबत एका भयंकर वाळवंटातून चाललेला आहे. उन्हाचे तीव्र चटके बसत आहेत, संपूर्ण शरीरातून घामाचे लोंढे वाहत आहेत. अशाही परिस्थितीत स्वामी महाराज शांत व प्रसन्नपणे मार्गक्रमण करीत आहे. तेव्हा त्या सेवेकऱ्याला वाळूवर उमटलेले पावलांचे दोन व्यक्तीचे ठसे दिसतात. त्यावेळी तो सेवेकरी न राहून महाराजांना विचारतो की स्वामी, समोर दिसतात ते पावलाचे ठसे कोणाचे आहेत आणि एवढ्या रखरखत्या उन्हात या वाळवंटातून कोण गेले असावे? तेव्हा स्वामी त्याला उत्तर देतात की हा पाऊल खुणा दुसऱ्या कोणाच्या नसून तुझ्या व माझ्याच आहेत. तुझ्यावर आलेल्या संकटाच्या वेळी मी तुझ्या सोबतच होतो, याची ती साक्ष आहे. हे महाराजांचे शब्द ऐकल्यावर त्याला खूप वाईट वाटून पश्चाताप होतो. आणखी थोडे पुढे गेल्यावर त्याला फक्त एकाच माणसाचे ठसे दिसतात. तेव्हा तो काहीसा दुःखी होऊन महाराजांना विचारतो, स्वामी, जेव्हा मी खूप अडचणीत होतो तेव्हा आपणही मला सोडून गेलात, त्यामुळे येथून पुढे माझे एकट्याच्याच पायाचे ठसे दिसत आहेत ना? त्यावर स्वामी स्मित हास्य करून त्याला सांगतात, नाही रे वेड्या, येथून पुढे तर मी तुला माझ्या खांद्यावर उचलून घेतले होते. तसेच एका घरात 5 दिवे लावलेले होते. एके दिवशी एक दिवा म्हणाला, मी इतके जळून सुद्धा माझ्या प्रकाशाची कोणाला कदर नाही, त्यामुळे मी विझून जाणे चांगले. आणि ते विझून गेला. तो दिवा होता उत्साहाचे प्रतीक. हे पाहून जो दुसरा दिवा होता तो शांतीचे प्रतीक होता. त्यानेही हाच विचार केला आणि तो सुद्धा विझून गेला. उत्साहाचा व शांतीचा दिवा विझल्यानंतर तिसरा दिवा होता तो हिमतीचा. तोही आपली हिंमत हरला आणि विझून गेला. उत्साह, शांती, हिंमत हे विझल्यामुळे चौथा स्मृतीचा दिवा, तो सुद्धा विझून गेला. सगळे दिवे विझल्यानंतरही पाचवा दिवा एकटा जळत राहिला. पाचवा दिवा सगळ्यात छोटा होता, परंतु निरंतर जळत होता. तेव्हा त्या घरात एका मुलाने प्रवेश केला. त्याने पाहिले घरात एकच दिवा जळत होता. तो खूप खुश झाला. 4 दिवे विझून सुद्धा तो खुश होता की कमीत कमी एक दिवा तरी पेटला आहे. त्याने त्या एका दिव्याचे इतर चारही दिवे पुन्हा प्रज्वलित केले. तो पाचवा दिवा होता उमेदीचा. म्हणून स्वामी म्हणतात, बाळानो, उमेदीचा दिवा आपल्या घरात सतत प्रज्वलित ठेवा, इतर दिवे आपोआप प्रकाशित होतील. स्वामीवरचा विश्वास दुःख नाहीसे करेल आणि स्वामीवर असणारी एक उमेद तुम्हाला यशाच्या शिखरावर पोहोचवेल. म्हणून एकदा कमेंटमध्ये लिहा, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ.
तर आज पाहूयात स्वामींची कथा. श्री स्वामी समर्थ महाराज चोळप्पाच्या मुलाबरोबर गोट्या खेळत होते. स्वामी म्हणतात, जिंकायचे असेल तर नेम अचूक पाहिजे, लक्ष केंद्रित करावं लागतं. खेळ म्हटलं तर गोंगाट तर होणारच. तिथेच चोळप्पाची सासू पारायण करत असते, तिला त्रास होतो. चोळप्पाची पत्नी स्वामींना थोड्या चिडक्या स्वरात म्हणते, निदान थोड्या वेळेपर्यंत तरी शांतता राखा. असं स्वामी मान्य करतात, पण समज पण देतात. पारायण करताना खेळाचा आवाज ऐकू तरा कसा येतो? कोणतीही गोष्ट करताना एकाग्रता हवी. देवाचे नाव घेताना तर ती उच्च पातळीची हवी. चोळप्पा आपल्या एक स्नेहजन वामनराव बडोदेकर यांना स्वामी दर्शनाला आणतो. वामनबुवा स्वामींना पाहतच राहतात. एका मुलाला भूक लागली म्हणून स्वामी आतून नैवेद्याचे अन्न आणून घास भरवतात. नैवेद्याचे अन्न आणताना चोळप्पाची सासू विरोध करते, पण स्वामी जुमानत नाहीत. स्वामी सांगतात, पोथी नुसती वाचू नका, आचरणात आणा. अंधश्रद्धा, सोवळं ववळं यांच्या जास्त नादी लागू नका. चोळप्पाची पत्नी आणि सासू चोळप्पाजवळ तक्रार करतात, पण चोळप्पा काही ऐकत नाही. तिकडे शास्त्रूबुवा वामनबुवांना स्वामीबद्दल घालून पाडून बोलतात. मग ते वामनबुवाला घेऊन आपल्या गुरु घोलपस्वामीकडे जातात. घोलपस्वामी मुठभर मातीला सोन्याच्या नाण्यात बदलून चमत्कार दाखवतात. वामनबुवा चमत्काराला जुमानत नाही, उलट ते घोलपस्वामींना आपल्या गुरी स्वामी समर्थाबद्दल सांगतात. घोलपस्वामी सोन्याचं लालूच देऊन आपला शिष्य करू असं पाहतात. वामनबुवा आणि घोलपस्वामी यांच्यात वादविवाद होतो. जाता जाता वामनबुवा सांगून जातात की माझे गुरु येईल तुमची परीक्षा पाहायला. तिकडे शास्त्रीबुवा घोलपस्वामीकडे दगड घेऊन याचं सोनं करा अशी विनंती करतात. अर्ध सोनं आम्ही घेऊ अशा अटीवर घोलपस्वामी आपले प्रयत्न सुरू करतात, पण काय काहीही केल्या त्यांना यश मिळत नाही. त्यांना वाटतं की वामनबुवांनी आपली विद्या हिरावली आहे, म्हणून सूड घ्यायला घोलपस्वामी धर्मशाळेत जातात. घोलपस्वामी एक मोठा धोंडा घेऊन वामनबुवावर टाकायला जातात, पण काय त्यांना धोंडा टाकताच येत नाही आणि उलट तेच स्वतःहून पडून त्यांच्या धोंड्याखाली चिरडले जातात. धोंड्याच्या आवाजाची वामनबुवा जागे होतात. त्यांना लगेचच सर्व प्रकरण कळते. ते मनोमन स्वामींना आपले रक्षण केल्याबद्दल धन्यवाद देतात. काही वेळाने घोलपस्वामी जागे होतात. त्यांना स्वामी समर्थांची प्रचिती येते. ते शरणागती पत्करून स्वामींना भेटतात. तेव्हा स्वामी बोध करतात, घोलप, आपल्या सिद्धीचा उपयोग आपले प्रस्थ वाढवायला करू नये. अरे, आपले सामर्थ्य आणि शक्तीचा उपयोग लोकांच्या कल्याणाकरता करावा. पुढे स्वामी म्हणतात, अरे बाळा, उदास असशील तर माझे नाव घे, दुःखी असेल तर माझे नाव घे, मार्ग भेटत नसेल तर माझे विचार घे. एवढ्यानेही समाधानी नसशील तर बाळ अक्कलकोटची वाट घे. तुम्ही कितीही चांगले शब्द वाचा, कितीही चांगले शब्द ऐका किंवा कितीही चांगले शब्द बोला, पण ते शब्द जोपर्यंत तुमचं भलं करत नाहीत, जोपर्यंत तुम्ही ते चांगले शब्द आचरणात आणत नाही. बाळा, मी तुझ्या अंतरात्म्यात आहे, मी तुला हरू देणार नाही. या कलियुगात तुला एकटे सोडणार नाही. जी झुंज तू खेळतो आहेस मनाशी, त्यात तुला मार्ग दाखवत असणार मी. अरे बाळा, काय तुझा आमच्यावर विश्वास नाही? मग एकटाच झुरत बसण्यापेक्षा मला हाक मारायची, मी आहे ना तुझ्या पाठीशी. मग ज्याप्रमाणे सूर्य बोलत नाही, त्याचा प्रकाशच त्याचा परिचय देतो, त्याचप्रमाणे तुम्ही तुमच्याबद्दल काहीच बोलू नका. उत्तम कर्म करत राहा आणि पहा, लोकच तुमचा परिचय देतील. बाळा, अडचणी आयुष्यात नव्हे तर मनात असतात. ज्या दिवशी तुम्ही मनावर विजय मिळवाल त्या दिवशी आपोआपच मार्ग निघेल. तुला जर असे वाटत असेल की कशाला उगाच स्वामींना त्रास द्यायचा आपले दुःख सांगून, तर खरा त्रास तू आता देत आहेस. मला काहीच न सांगू. जीवनात कोणतेही वळण आले तरी स्थिर राहा, कारण स्थिर मनातच माझे प्रतिबिंब दिसेल. कोणी तुझे काही ऐकून घेत नसेल तर मला सांग, माझ्याकडून ते ज्याला ऐकू जायला हवे ते मी करेन, त्यापर्यंत नक्कीच पोहोचेल. बाळा, मला तुझी काळजीच नाही तर प्रेम आहे, म्हणून तुला मार्ग दाखवण्यात सदैव तयार असतो. फक्त एकदाच हाक मार. सुखासाठी कुणापुढे हात पसरू नकोस, वेळ जाईल. त्यापेक्षा दुःखाशी दोन हात करा, चांगली वेळ नक्कीच येईल. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल तुमचे खूप खूप आभार.